हे बघा मावशी, कोकोची मावशी कोकोला पाणी पाजते.
कारण की आमचं कोको ना पाणी पित नाही, तर जबरदस्ती पाजणं चालू आहे.
आणि थोडा आजारी झालाय. काल काल सर्दी झाली म्हणजे त्याला.
डोळ्यातून पाणी दिसतंय का? स्विमिंग पूल मध्ये जाऊन झाले.
हा, पूलमध्ये थोडासा पाण्यामध्ये गेला म्हणून. पाणी जास्त थंड नव्हतं, पण मग तरी त्याला लहान बाळ आहे, सर्दी झाली. पण तो ऐकतच नव्हता. मला स्विमिंग पूलमध्ये जाऊ द्या जाऊ द्या चालू होतं, त्याच्यामुळे घेऊन गेले, नाही तर मी घेऊन जात नव्हते त्याला.
लय रडत होता.
किती दिवसानंतर असे शांतपणे मसाज करू देतोय हा कोको. मस्त जशी पोझिशन दिली तशी राहतोय हा का.
थांब थांब कोको, आता लगेच तू आले ना तर लगेच त्यांनी हे केलं.
हा बरोबर, हा करा मसाज. अहो माझी मम्मा, <laughs> किती गोड बाळ आहे माझं, माझं सोन्याचा तुकडा. <laughs> ए कोको, त्याचं असं म्हणणं झालं प्रीतू, एवढ्या दिवसांनी तू मालिश करतायत ना.
हा, त्याला लय आवडलं बाई.
हे बघ कशी जशी पाहिजे तशी मालिश करत देतो हा. प्रीतम मालिश करतायत.
थांब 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 थांब.
कोको, ताई, ताई, मम्मा, बाबा, काका.
कोको रडतोय खूप जास्त, कारण त्याला असं वाटतं त्याच्या मम्मीला लागलंय. ओरडलं की असं करतो तो. त्या बरं रडू नको म्हणतो तिला.
अरे नको ना, काय असतो हा बघ, तुझे स्वतःचे केस सोड ना, माझे कशाला आवडतो. ऑनलाईन शॉपिंग केली आहे, खूप सारे कपडे कोकोला घेतलेत. बघू शकता तुम्ही, हा एक ड्रेस आहे, खूप सुंदर फॅब्रिक आहे आणि भारी ड्रेस आहे. मी तुम्हाला लिंक देईल याची, जसं तुम्हाला हवं आहे तर. खूप छान ड्रेस आहेत. आणि आता कोकोचं मी फोटोशूट करते छान छान कपड्यांवरती. आता हा ड्रेस कोकोला वेअर करणार आहे. डॅडा,
चला हे बघ, थांब कोको,
हा ड्रेस त्याला वेअर करायचा तो देतच नाही, पण हे बघा, कारण त्याला हे आवडलंय.
दे ना कोको आम्हाला ड्रेस दे ना प्लीज, प्लीज दे आम्हाला.
कोको दे ना
नाही <laughs> अरे तुझाच ड्रेस आहे, तुला वेअर करायचा आहे ना तो.
पिल्लू, दे ना.
कोको दे ना मला प्लीज. का नाही, का नाही म्हणतो तू मला? डॅडाला नाही द्यायचा? डॅडाला नाही द्यायचा?
नाही द्यायचं,
दे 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 मला दे.
द्या <laughs> दिया दिया म्हणजे दिला बोलतोय.
काय दिया? दिलं? पप्पी देऊ?
<laughs> आता खुश झाला.
आता दे, आता दे. अरे बापरे, पप्पी घेऊन पण नाही देते बदमाश.
बापरे,
किती डेंजर पोरगा आहे रे तू.
पप्पी घेतली ना तू? पप्पी घेतली ना? अजून एक घेऊ पप्पी? पप्पी घेऊ? हम्म? दे आता, चल दे आता, दे मला.
<laughs>
Thank you, thank you. Pappi घेतली तर लगेच दिलं मला, लगेच दिलं.
Thank you Coca.
बघा बघा,
चला आता आपण दुसरा ड्रेस वेअर करू. आणि हा ड्रेस कसा वाटतो?
बापरे, आता दिसला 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 दिसला.
मला सगळ्यात जास्त हा ड्रेस आवडलाय आणि हा पण आवडलाय. तसे पुढचे ड्रेस तुम्हाला दाखवते लवकरच. हा एक ड्रेस आहे, खूप सुंदर ड्रेस आहे, मला फार आवडला खरं सांगते. आणि कपडाही खूप छान आहे, सॉफ्ट आहे. थांब पिल्लू पिल्लू, एक मिनिट एक मिनिट. आणि हे इलेस्टिक जे आहे हे काचणार इलेस्टिक नाही, एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे बाळाला काही त्रास होणार नाही याने. माझ्या मते छान आहे, खूप सुंदर आहे. आणि आता मी याचे फोटो क्लिक करते आणि तुम्हाला दाखवते सुद्धा फोटो कसे कसे क्लिक केले ते, है ना कोको? चला.
लहान मुलांसोबत आहे ना बरंच काय काय प्रयोग करावे वाटतात बरं का असे, पण करू देत नाही ते लोक.
हो, पण हे करू देत नाही.
काय आहे म्हणजे बाळ करू देत नाही, नुसती गडबड नुसती गडबड. आता त्याला आहे ना, त्याला काहीच कळत नसेल याच्यात, काय करते मम्मी, कोणते कोणते ड्रेस आणले मला, कोणते ड्रेस घालतीये.
पिल्लू थांब एक मिनिट, शोना
त्याचं फक्त एकच लक्ष चालू आहे, खेळायचं.
खेळायचा. ए ए ए थांब एक मिनिट राहिला.
काय रे कोको, थांब ना, एका जागेवर बस ना भाऊ, एका जागेवर बस.
हे आज दिवसभर झोपला पण नाहीये आणि झोपी घालत होती तर झोपला नाही.
अरे बापरे, रडायचं.
मग विचार केला की चला फोटोशूटच करून टाकू, म्हणजे थकल्यावर झोपेल तरी.
हो ना, नवीन कपडे घेतले ना त्याला. मग किती दिवसात तिचं चाललंय की चला आपण व्हिडिओ काढू. म्हटलं ठीक आहे थांब.
थांब पिल्लू, हे काढू दे.
ओय ओय हिरो हिरो,
थांब पिल्लू एक मिनिट थांब ना, स्टिकर काढू दे.
ओ हिरो, थांब थांब, अरे थांब.
थांब ना सोनू, थांब ना राजा, ए थांब ना कोका.
हे बा, हे असं याच्यामुळेच मी बोलतो, म्हणून याच्यावर आहे ना काहीच प्रयोग करावा वाटत नाही मला.
अलेक्सा कुत्ते की भौंकने की आवाज, कुत्ते की भौंकने की आवाज. Alexa dog voice.
तुम्ही म्हणतात ना त्याच्या 7व्या 8व्या महिन्यानंतर आम्ही आहे ना ते डेकोरेशन आणि ते करणं सुद्धा बंद केलं त्याच्या एक एक महिन्याच्या याला.
फोटोशूट.
कारण आहे ना तो अजिबात कॉपरेटिव्ह नाही, अजिबात नाही. त्याच्या मम्मीवरच गेलेलं दिसतं तो.
चांगलं केलं ते बापाने केलं, वाईट करन ती आई करन.
पप्पा डॅडी म्हणायचं, बाप नाही म्हणायचं.
एक बोलायचं झालं तर
नाही बोलायचं पण नाही झालं तरी बाप नाही म्हणायचं.
बरं ठीक आहे, डॅडीने केलं. चल कुका
चांगले काम तो डॅडी सारखेच करणार आहे.
थांब पिल्लू, इन करू का आवाजी? इन करू का?
नाही नाही, हा करीन. <coughs> सॉरी. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, कोण कौतुक करतो नवीन कपडे घालून, नवीन कपडे घालून तुला आवडला कपडे?
अरे बापरे, अरे बापरे,
बाळासारखं रेंगतो तू. त्याला मी मग बोललो ना बाळा असं रेंगत तर लगेच रेंगू राहिला.
तू बाळा नाही आता, तू बाळा नाही आता का, तू मोठा झाला.
अरे बापरे, अरे बापरे, ओ हिरो, आता चालायचं वय झालं तुमचं.
उठा उठा, उभे राहा.
उभं राहा पिल्लू.
ते तोंडात नाही घालायचं, असं असं तोंडात नाही घालायचं.
ए, तोंडात नाही घालायचं.
शी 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 शी. उभे राहा, उभे राहा, चल चल.
आ, चल पिल्लू, फोटो काढायचे आपल्याला.
चला चला, उभे राहा, उभे राहा, चला, उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
या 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 या.
फोटो काढायचा ना तुम्हाला? चला चला, इथे या, इथे बघा बरं का कसं स्टाईल मध्ये उभा राहतो. स्टाईल में रहने का.
ड्रेस पण खूप छान आहे आणि एकदम कम्फर्टेबल सुद्धा आहे. आणि कोको बघा कसं उभं राहिला. प्रीतू, फोटो क्लिक करा फटाफट.
Stylish stylish man.
Pritu, photo click करा.
ओ केला ना प्रिया, केला ना.
नाही, उभे क्लिक करा.
अहो आवाज देतो तुम्ही, आवाज देता.
तसे नका ना काढू, सिनेमॅटिक मध्ये घ्या ना. हा एक ड्रेस वेअर केलाय कोकोने, खूप सुंदर दिसतोय आणि पावसाची मजा घेतोय तो बाहेर. बघा, खूप जोरात पाऊस चालू आहे आणि विंडो मध्ये उभा आहे तो. त्याच्या सगळ्यात फेवरेट ठिकाण हे विंडो मधलं. सगळं खाली बघतो आणि इकडनं सामान सगळं खाली फेकतो. काय रे, सगळं सामान खाली फेकतो ना तू? ताता, डाडा, ताई, मम्मा, पप्पा, पप्पा, डॅडा, मम्मा, आई, आई. <laughs> चला, आता हा आहे पाचवा ड्रेस. हा पण फार सुंदर ड्रेस आहे आणि कोकोला वेअर केलाय आणि याच्यावरती आता मी फोटोशूट करते कोकोचा. काय पिल्लू, डॅडाचा गॉगल लावतो का सोनू तू? लावतो गॉगल? स्वतःला मिरर मध्ये बघून हसतोय. पिकबू पिकबू. चला, झाला आपला फोटोशूट. आता आपण कपडे चेंज करून आता झोपायची वेळ झाली. हा, चला जायचं. झालं सोनूच? राजा, आई बापरे, खाली पण उतरतो आता. उतरा खाली, उतरा, उतरा खाली. पिकबू, कोको, कोको इकडे बघ. पिकबू. कोको.
तुम्हाला आवडते का? ही ग्रीन वाली आहे पिजन जाळी आणि ती कबुतरांची जाळी.
घरले पॅक पॅक होणार आहे. कबुतरांची जाळी. मला इंग्लिश नाही, पिजन बिजन नाही बोलत मी, कबुतरांची जाळी. ते कबूतर जाम वैताग देत आहेत. माझे दोन झाडं खराब केले कबुतरांनी, त्याच्यामुळं काय आता ही नेट बसवतोय.
येस, कडीपत्ताचं झाड सगळं जळून गेलं त्याच्या पॉटीने.
आणि देव खोलीतून जे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, खूप साऱ्या मधमाशा येत आहेत, त्या अजूनही येत आहेत. पूर्ण मी माझं घर बाहेरूनही चेक केलं, पूर्ण चेक केलं, कुठंच मधमाशांचा तो काय म्हणतात त्याला, घरटं नाही म्हणत ग, पोळा नाही आहे मधमाशांचा, पण कुठून येतात देव जाणे.
आज पूर्ण क्लीन केलं ते पण. घरट. पोळा.
मग त्यामुळे मी आता डायरेक्ट मॉस्किटो नेटने पूर्ण पॅक करतोय. पूर्ण घराला केलं असतं पण अंधार पडेल म्हणून मी ते करत नाहीये. सो मागच्या साईडला फक्त कबुतरांची जाळी, मग पुढच्या साईडला मॉस्किटो जाळी लावतात.
घरामध्ये रोज मधमाशी येत आहेत, त्या दिवशी पण कोकोला चावली. तर विचार केला की सगळ्या खिडक्यांना आपण जाळी लावून घेऊ. मला आवडत नाही जाळी लावायला, थोडं मोकळं मोकळं बरं वाटतं, बट ऑप्शन नाही आहे कारण की लावावं लागणार आहे. बाळाला चावली आज, नेक्स्ट टाइम परत चावेल, परत प्रॉब्लेम होईल, त्याच्यापेक्षा लावून घेतलेली बरं. तर आज सगळ्या खिडक्या वगैरे सगळ्या खिडक्या क्लीन झाल्यात पूर्ण. कबुतरांनी सुद्धा खूप घाण केली होती, तर त्या कबुतरांना सुद्धा ती जाळी लावतोय येऊ नये म्हणून. आणि स्पेशली दुसरी जाळी घेतली, मॉस्किटो जाळी, ती मंदिराच्या खिडकीला आणि किचनच्या खिडकीला लावणार आहे. म्हणजे मच्छर येणार नाही, माशाही येणार नाही आणि आता ठीक होईल. बट मला थोडं पॅक पॅक वाटतंय, त्याच्यामुळे टेन्शन पण आलंय, बट it's okay. Pritam गेला तर घ्यायला घेतलं त्यांनी. किट्टूच तोंडात नाव येतं माझ्यासारखं. कोको कोको इकडे होता माझ्याकडे बसलेला, इकडनं उठला आणि तिकडे जाऊन बसला. गाडी बंद आहे हा, नंतर तुम्ही बोलतील चालू गाडीमध्ये बसवलंय. ए कोको, काय रे तुझं? गाडी चालवायची तुला आता? हा पिल्लू, गाडी चालवायची तुला? <laughs> काय बरं शांत बसला एवढं गुन्हे बाळासारखं एका जागेवर ते पण. सांग काय झालं तू का प्रीतू?
काका, आई, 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 कोको, कोका, सोना इकडे बघ, आई, डॅडा, सगळं बोलतो आता, मुद्दाम नाटक करतोय. डॅडा, खाली उतरता पण येतं, सगळं काही येतं आता.
डॅडा, आता प्रीतम तिकडे गेले, त्यांच्याकडे जायचं त्याला. डॅडा गेला गेला तिकडे.
बुबू. बघा, रात्रीचे वाजले 9:30 आणि आम्ही अचानक निघालोय कोकोचे केस कापण्याचं आमंत्रण द्यायला मामाला.
लय दिवसात चालू आहे केस कापायचं.
लय दिवसाचं चालू केस कापायचे कापायचे आणि आम्ही आलो होतो सहज मार्केटला. म्हटलं चला किट्टू पण, कोको पण किट्टू सोबत थोडा वेळ खेळेल आणि आपण बोलून पण येऊ आणि थोडा वेळ गप्पा पण मारू. 9:30 वाजले. आज आमचा उपवास होता, उपवास सोडला वगैरे, तर हा दिवस खूप मोठा गेला आजचा. काय प्रीतू, नाही तर ह्या टायमाला जेवण बनवायला लागते मी.
हो ना, उपवास.
जेवण वगैरे बनवलं, म्हणजे जेवण वगैरे केलं, लवकर झालं जेवण, कारण उपवास लवकर सोडला, 8 वाजता सोडला.
आणि
आणि आता निघाले. कोकोला म्हटलं थोडं फिरवून आणलं, फिरवून पण आणू, किट्टूशी भेटेल पण. आणि किट्टून त्यांना माहित नाही आम्ही येणार आहे म्हणून. अचानक चाललोय आम्ही, सरप्राईज चाललोय.
अचानक सरप्राईज घेऊन चाललोय.
बघू त्यांचे रिएक्शन काय ते.
ते कसं आहे, आमंत्रण द्यायचंय म्हणून फक्त 10-15 मिनिटं चाललोय. मग जेवण करून घेतलं आम्ही मस्त.
लगेच येणार आहे आम्ही. हा, म्हणजे आता बघा 9:41 झालं, रिटर्न येताना तुम्हाला टायमिंग दाखवतो परत.
हा
<laughs>
हा, सगळं भाजीपाला घेतला, बाळासाठी पण थोडी वस्तू घ्यायची होती, ते घेतले.
हा हा, निघाल.
आणि मग आता निघालो. ही म्हणे चला किट्टूला भेटून येऊ आणि विशालला पण बोलवायचंय, तर मग vlog होऊन जाईल म्हणून मग म्हटलं चल जाऊ आमंत्रण द्यायला.
हा, येस,
कोको हाय कर, हाय.
I
कोकोचे कपडे बघितले का तुम्ही सगळ्यांनी इंस्टाग्रामला ग?
बघितले असतील इंस्टाग्रामला पण, आणि मी याच्यात व्हिडिओ, ह्या व्हिडिओ मध्ये पण टाकले मी कपडे.
या व्हिडिओत पण टाकले ना?
बघितले असतील सगळ्यांनी.
ओके, सो चलो अभी.
तुम्हाला 5 ड्रेस पैकी कोणता जास्त ड्रेस आवडला मला नक्की कमेंट करून सांगा.
का तू गिफ्ट देणार आहे का सगळ्यांना?
नाही नाही, मला सगळ्यात जास्त तुम्हाला सांगते तो डंगरी टाईप तो आहे ना, तो खूप सुंदर वाटला. बघायला गेलं तर सगळेच कपडे खूप छान होते आणि खूप भारी क्लोथ पण खूप छान आहे, त्याचं मटेरियल पण मस्त आहे, म्हणजे सॉफ्ट आहे, कम्फर्टेबल आहे बाळासाठी. तर घ्यायचं असेल तर नक्की मी बोलेल घ्या म्हणून असं.
इंस्टाग्रामला टॅग केलेली त्यांची प्रोफाईल तशी.
हा, मी त्यांची प्रोफाईल तशी टॅग केली आहे, कोको सोबत कोलॅब केले त्यांना मी. तर सुंदर ड्रेस आहेत, आपल्या बाळासाठी तुम्ही घेऊ शकता बेशक.
बेस्ट. मागच्या महिन्यात असं होतं, ऊन आहे की पाऊस आहे समजत नव्हतं, आणि आता चार
3 दिवसापासून, हा 4 दिवस.
दिवसापासून लगातार पाऊस आहे. फायनली आमची जाळी पण बसवून झाली घराची,
येस, हा म्हणजे कबुतरांची जाळी पण बसवली आहे आणि हा मॉस्किटो सुद्धा आता एकदम पॅक पॅक झालंय, कसं तरी वाटतंय, बट
डासांची पण. म्हणजे मी डास बोललो आणि तू मॉस्किटो बोलली म्हणजे येणार नाही डास, असं आहे का काही?
नाही हो असं बोलले मी सर.
हा, मला वाटलं की रिपीट करते ना म्हणून विचारलं.
<laughs>
ते हे बघा, पाऊस थांबतच नाहीये, जाम डिफिकल्ट चाललंय सगळेच.
हे बघ काय हाल चालवले बाबा, फुल जोरात पाऊस आहे.
पाऊस चालू आहे. नशीब आपल्याकडे छत्री काय जवळ.
मोठी छत्री आहे, आज उपयोगात आली घेतल्यापासून.
हा नाही, दोनदा झालंय,
नाही, मी तर पहिल्यांदाच वापरतोय.
पण आपल्या तिघांसाठी बनलेली छत्री.
हो, मोठी आहे ना त्याच्यामुळंच. फुल जोरात पाऊस आहे. कोके विचारत असेल की
आणि ही छत्री आम्ही घेतली फक्त 150 रुपयाला, एवढी मोठी छत्री.
हो ना, तेच कोको विचारत असेल काय पावसाचं मला हिंडवता बाबा लोक. हा कोको, आलो आम्ही आता कलर सिटीत. अडकले ते काय?
हा
चला आता बघू. हे बघा, प्रियाचा हा बुचाडा फेमस आहे बरं का केसांचा.
कशाला दाखवत असे तू?
मग तू कशाला तसं वेअर करती?
मग आता घरी होते ना मी.
काय बोलले?
दरवाजा लावलेला आहे.
हे घे. बेल नाही वाजवते प्रिया. अरे उघडा उघडा, कोको आलाय, उघडा.
बेल बंद आहे वाटतं.
बंद आहे. उघडतं का नाही?
खोलता ना. बापरे, घाबरले काय भूत आलं म्हणून. एवढं बेल वाजवून खोला ना.
दिसतच नाही भाऊ तर.
मला कोण बाई आहे?
बापरे बाप, झोपले.
तो म्हणतो कोण बाई आहे काय माहिती.
त्याला दिसेना काय?
मी म्हटलं कोणी असेल.
तुला दिसेना?
नाही नाही, मला दिसलं होतं. यांना घाबरवण्यासाठी, यांना घाबरवण्यासाठी
अहो, आम्ही मार्केटला आलो होतो असं.
बरं झालं.
आणि म्हटलं चला बघून झालं आमचं.
होते नाही.
अरे बापरे, अरे बापरे, माझा राजा कधी भेटला मला? भेटून नाही गेला, कालपासून भेटले नाही माझा राजा.
कोकोनट आहे ती, कोकोनट आहे.
किट्टू, किट्टूला
किट्टू
किती दादा कपडे घालतोय ना म्हणून किती दादाला नाही
कपडे घालू द्या.
किट्टू बोल मामा, किट्टू.
घेत.
किटलीला कपडे घालू द्या, किटली कपडे घालत नाही.
आणि किट्टू नाही बोलायचं, दादा बोलायचं. मोठा भाऊ आहे ना तुझा.
व्हिडिओ कॉलवर पाहिलं ना, म्हणतो किट्टू किट्टू.
किटली किट्टू असं
दादा बोल रे, आतापासून सवय लागू.
किट्टी बोलतो, किट्टी.
दादा बाय.
अशी मी बोल ते पाणीची बॉटल या कोकला.
पाण्याची बॉटल.
पाटण्याची बॉटल नाव ठेवले त्यांनी.
पाण्याची बॉटल, बापरे.
हा, त्यांनी पाण्याची बॉटल.
आणि मग काय बोलत होता? कोकम ज्यूस, कोकम ज्यूस,
कोकम ज्यूस, कोकम ज्यूस तर रोज असते, पण पाण्याची बॉटल नाव पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल आहे.
ते कधीच्या केसाला नाव घेतात त्या कधीच्या
अहो आम्ही ना आलो होतो इकडं मार्केटला, बाळाचं थोडं सामान घ्यायचं होतं.
हा हा,
मग म्हटलं चल कोकमचे केस कापायचे तर मामाला इन्व्हिटेशन द्यायला जाऊ.
सायकल माझ्या
कधी? उद्या का?
उद्या उद्या
कधी कापायचे लय बालिकेची कापू बरं का.
उद्या उद्या कदाचित दुपारी मी जाणार आहे मग, म्हणजे तिकडे.
हा,
मला पण दे ना पप्पा.
तर मग म्हटलं त्याच्या अगोदर कार्यक्रम उठपून घेऊ असं.
अय्या, मग उद्या
हाताला लागला
उद्या केस आहे.
आले आले किट्टू आणि कोको खेळायला लागला.
त्याला पण कधी
कोकोला सकाळपासून असं झालेलं, मला खेळायला कोणच नाही. दिवसभर इतका रडत होता तो, बापरे. किट्टू
किती वेळचं बोलतोय.
काय बोलतो?
हा, तो पण सकाळचा बोलतोय.
दोघांना एकमेकांची खूप आठवण येते. ओय पीके.
किती झालं?
ओय पीके किट्टू. राग येतोय.
बरोबर.
नाही, सॉरी सॉरी तुला.
सॉरी सॉरी
त्याला पीके का बरं म्हणतात सांग ना. पीके किट्टूला पीके का बरं म्हणतात?
थांबा, तुम्ही थांबा.
ए किट्टू दादा, तुला पीके का बरं म्हणतात?
सांग लवकर. तुला काय कळतं त्याच्याबद्दल ते सांग.
ए किट्टू दादा.
म्हणजे काय?
लगेच गाय नाही, तू नंगू पुंगू राहतो ना म्हणून तुला पीके म्हणतात.
असं आता आता सोडू.
नाटक करू राहिला. नाचा.
हा, नाचा नाचा.
नाच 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 कर. ताले क्लॅप क्लॅप कर.
ताळ्या बाई,
ताळ्या,
एक पोळी करपली.
नाच नाच असं नाच. कोकण नाच असं. नाच.
नाचा.
बापरे, किती वेळ
नाच नाच नाच.
चालतो ना, टेबल टेबल वाटत चालतो आता.
चला चला.
हे बघा, पीके गेला
ए
पीके.
खाली बाईला खाली खाली.
ए पीके.
मग काय पाहिजे?
हे घ्यायचं फॉर्म्युला.
फॉर्म्युलाच आहे ना ते.
तो नाही, तो लय भारी लॅक्टोडॉक्स.
हा कोणता आहे?
लॅक्टोजन.
हे नाही चांगलं. सेम असतं, कंपनी वेगळी फक्त.
ते वेगळंच आहे ते पावडर. हे नाही काय शेक नाही होत लवकर.
चला, किट्टू दादासाठी आता आईस्क्रीम मागवली आहे किट्टूला, माझ्या शोनाला आईस्क्रीम.
कोणच बापरे बापरे, तिकडे बघा.
सगळ्यांसाठी कोण मागवले प्रीतमनी, हे घ्या.
ए, ते काही का असं इकडे बघा एकदा.
Thank you.
हा.
इकडे बघा.
तिकडे बघ, तिकडे बघ.
तुम्हाला आनंद दिला. धर भाऊ.
तिकडे बघ, तिकडे बघ ना. हे बघ, हे बघ.
तिथे तुम्हाला नाही दिला.
कोणी द्या नाही तर नका देऊ.
बाबा.
बाबाला दे मामा, बाबाला दे.
कोणी द्या नाही तर नका देऊ. हे बघ, आम्ही घेतलं. अरे बापरे, डायरेक्ट.
हे बाय, हे बाय, एक ना.
ओ हिरो, ओय, तुला नाही आणलं ते.
किट्टूकडे, किट्टूकडे.
ते बघ, ते बघ, डायरेक्ट.
किट्टू माझा.
चिवला चढवला.
किट्टू.
यो, यो.
तुला हे खायचे?
ए, तुला नाही ते.
अगं मग एक बाई इकडं चल, माझं ते माझं
संपले पिल्लू.
धर माझे खाली. टाटा.
मामा, उद्या यायचं बरं का मग तुम्ही? सकाळी कोकणचे केस कट करायचे आपल्याला.
आई.
हो.
टाटा आई टाटा.
आग्रहाचं आमंत्रण आहे तुम्हाला.
बाय बाय. हॅलो करा ना, हॅलो फोन मध्ये हॅलो.
हॅलो.
कोको काय आमच्या सोबत आता येत नाहीये, इकडूनच टाटा बाय करतोय. चला प्रीतम, जाऊ दे, चल राहू दे इथेच.
अगं बाई, अगं बाई.
नाही नाही, तू पण ये असं म्हणणं आहे. तुम्ही पण या यांना म्हणतो.
टाटा.
टाटा कर, टाटा कर.
टाटा पिल्लू, कोका.
टाटा कर. हा. आई, हॅलो हॅलो आई दे. आता पहा फोन मध्ये, आता पहा, आता काय बोलत. हा. करा बाई फोन.
हॅलो.
हा, करा फोन.
हॅलो आई.
हा, करा फोन, करा फोन.
हॅलो आई.
करा फोन, फोन करा ना.
सांगितलं का नाही करत?
दिवसभर चालू
त्याला माहित झालं कॅमेरा सुरू आहे, त्याच्यामुळे तो काहीच नाही.
आई.
बरं चला, खूप पाऊस चालू बाहेर.
जा बाई. टाटा.
टाटा.
आम्ही जाऊ जाऊ घरी.
टाटा.
बरं. टाटा.
टाटा.
लक्षात ठेवतो. टाटा करतो मी.
टाटा.
चला.
आजीच्या घरी म्हणा, माझ्या आजीच्या घरी मी थांबतो म्हणा की तुला दादा संग खेळायला.
पोरगा आईकडे आला का हालतच नाही. हा. त्याला तेच झालं, खेळायला भेटलं म्हणून. टाटा. चला मग घरी चला, आपण तुझ्यासोबत चला.
टाटा.
बाय बाय कर, बाय बाय कर. कर बाय बाय.
चला.
टाकाल दोन.
बाय.
केव्हाच एकच चालू आहे त्याचं. चला.
मामी जाऊ, मामी जाऊ.
Bye bye.
Tata. पप्पाला, पप्पाला टाटा.
पप्पाला टाटा कर.
टाटा करा पप्पा.
दरवाजा लावायचं म्हणतो तो.
दरवाजा लावून घ्या, आम्ही जातो बाहेर असं म्हणणं आहे.
तुम्ही जा, टाटा.
नाही जायचं तुम्हाला.
चला, चला.
चला
चल, चला पण जायचं.
बाबा का जायचं?
जा घे जा.
चला.
टाटा टाटा तुम्हाला टाटा.
हे बघ, किती वाजले?
बघा, गप्पा मारता मारता 11:15 होऊन गेले आणि टाइम कधी गेला समजलंच नाही.
थांब एक मिनिट.
गप्पा मारता मारता 11:15 झाले, टाइम कधी गेला समजलंच नाही. मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्ली वगैरे आणि आता आम्ही निघालो आपल्या घरी.
आता कोको बाबाचा आराम आहे, है ना कोको बाबा?
कोकोला झोप पण आली खूप, तो म्हटलं चला.
खूप झोप आली हो. तो आहे ना जरा किरकिर करतोय म्हणून म्हटलं. येतच नव्हतं बाबा माझ्याकडं, डॅडाला विसरून गेला, आजीला भेटलं. काय रे?
आई असं फोन घे, मोबाईल घेतो आई.
त्याला लय आवडला तो फोन.
हे बघ हे.
फोन म्हणजे रिमोट आहे गाडीचं.
पण त्याला मोबाईल
पण त्याला तो फोन वाटतोय.
आई.
चल आता घरी जाऊया मस्त. ओ my God.
उद्या माझ्या बाळाचं केस कापायचे. उद्याचा ब्लॉग बघा. हा ब्लॉग इथे सेंड करतोय.
हो.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा कोकोच्या युट्यूब चॅनलला.
येस.